नमस्कार मंडळी, डेली लाईफ स्टोरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आणि तुमच्या लाडक्या यशस्वीकडून तुम्हा सगळ्यांना गोड गोड पा. हे बघा, आज आमची खूप धमाल चालू आहे. आम्हाला झोप आली पण आम्हाला झोपायचं नाहीये. हे बघा किती पसारा करून ठेवलाय. मम्मा तू पण झोपू नको आणि मी पण झोपणार नाही. मी काय करू बेटा, मी काय करू सांग बरं?
ही बिन कशाची?
बिल्डिंग कशाची आहे मला काय माहिती कशाची आहे.
ही
चल बरं बिल्डिंग बनवून दाखव बरं मला.
ही गोल कशाचे?
काय?
हे कशाचे?
अरे ते स्क्वेअर मॅच करायचे ना. तुझी स्लेट आणून देऊ का मी स्क्वेअर मॅच करायला? आणून देऊ का मॅच करायला? हम्म काय झालं? अरे बापले, काय काय झालं? ठीक आहे थांबा, मी आणून देते तुझी स्लेट, तू मॅच कर मग. हा माझी इशू हुशार आहे, गुडगल आहे इशू. इशू तू टीव्ही बघते का ग?
नाही.
टीव्ही बघितल्याने काय होतं? आईजला बाऊ होतो. काय होतं ग? आईजला बाऊ होतो टीव्ही बघितली की. तू चॉकलेट खाते का?
नाही.
चॉकलेट खाल्ल्याने काय होतं?
सापडली.
ओले बापले, चिमणी सापडली. दाखव दाखव. हे बघा आमच्या येशूची चिमणी सापडली. ये हे बघा किती छान छान चिवचू आहे आमच्या येशूची. छोटी छोटी चिवचू आहे आमच्या येशूची. अजून काय काय आहे ग तुझ्याकडे? दाखव बरं काय काय तुझ्याकडे. चल शेप मॅच कर. ट्रायंगल कुठे दाखव मला. कुठे ट्रायंगल? इकडे दाखव, इकडे दाखव ट्रायंगल. ट्रायंगल ये, क्लॅप क्लॅप, गुड गर्ल. तुला काय काय येतं अजून? अरे तिथे नाही ठेवायचं ना बेटा, इथे ठेव, इथे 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 आपण इथे इथे ठेवायचं आणि असं करायचं. ठीक आहे चल.
चिला.
काय करते तू? दाखव बरं काय करतेय.
बशा
ई बसला.
बशा.
काय करते तू? वाव, शेप मॅच करते Yeshu, good girl. Clap clap clap. हा हे घे, अजून घे. स्क्वेअर, ट्रायंगल, हेक्झागोन. अजून काय काय बेटा? अजून काय काय? सर्कल. अजून काय काय तुझ्याकडे? दाखव बरं काय काय. म्हणजे माऊ गुडगल आहे, अभ्यास करते छान, हो ना माऊ? हे बघ अजून एक ट्रायंगल आहे. येशू येलो कलर कुठला आहे ग? मला येलो कलर दाखव, मला माहिती नाहीये. Yellow yellow no no. Yellow कोणता आहे? नो. हातात घेऊन दाखव. ब्लू कोणता आहे? ब्लू ब्लू कलर कोणता आहे? ब्लू कलर कोणता आहे? तू सुट्टीला गेली आणि विसरून गेली सगळ्यांना. रिव्हिजन झालं नाही तर विसरली.
आता मी सांगते, लक्षात ठेव. हे बघ, हा ग्रीन कलर आहे. ग्रीन कोणता कलर आहे?
गी
ग्रीन. हा कोणता आहे? रेड. हे बघ रेड.
हे तखल तखल
हा ब्लू आणि हा येल्लो. आता सांग मला येल्लो कोणता आहे?
तुम्ही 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 बिल्डिंग बनवते.
बिल्डिंग बनवते. अच्छा, बिल्डिंग बनवते. यशू बिल्डिंग बनवतीये.
पण आता पडला नाही.
आता पडणार नाही. अले बापले, आले देवा पल्ली.
आधी तर पडले.
कसं म्हणते तू? अरे देवा पल्ली. आले यशूची बिल्डिंग पडली. अशा रडायचं नाही, परत सुरुवात करायची. चला, काय ग ते तुझ्या हातात काय आहे? तुझा मोबाईल आहे. बघू इकडे दाखव, तुझा मोबाईल कसा आहे, दीदीला दाखव. अच्छा, आणि काय करते तू मोबाईल मध्ये?
मी अशी बघते.
काय बघते? बेबीसाठी औषध बघतेय. काय झालं तुझ्या बेबीला?
हे अशी बघायला.
अच्छा, तुझ्या बेबीला काय झालंय पण?
तो बेबी कशी प्याला नाही.
औषध प्यायला नाही म्हणतोय तुझा बेबी?
बेबी
अच्छा, मग तू काय करते मोबाईल मध्ये?
असं प्याला कर काचे असं प्याला असं बेबीला पिलं का का
कुणाशी बोलत होती ग?
असं प्याला
अच्छा, औषधवाल्या अंकलला बोलत होती.
असं प्याला का
अच्छा, काय म्हणाले मग ते अंकल?
अंकल असं बेबी असं केला.
अच्छा, औषध पी म्हणाले बेबीला. आणि तुझ्या बेबीला काय झालंय?
तो बेबी असं प्याला नाही.
अच्छा, आणि तू बेबी की गर्ल आहे?
मी मी बेबी नाही.
तू गर्ल आहे की बॉय आहे?
मी शे
यशू आहे? नाही ना, तू बेबी बॉय आहे ना?
मी शे
अच्छा, तू यशू आहे. मी कोण आहे? माझं नाव काय आहे?
इशू
माझं नाव, माझं मम्माचं नाव काय तुझ्या?
माझी मामा.
आले, तुझ्या मम्माचे नाव काय आहे? अरे ए नौटंकी, काय करतेस तू? बघू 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 बघू, काय करते मनी माऊ?
असं प्याला असं प्याला माझं दुखते.
डोकं दुखतंय.
माझी
अच्छा, डोकं दुखतंय तुझं. अजून काय होतंय ग?
आजी
अ- अजून काय होतंय?
आज तर कुसुम
अच्युतम केशवम.
आज.